या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. त्यात पहिली सूचना आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्याचे वय हे दिनांक 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. ज्यावेळी तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरला असेल त्यावेळी तुमचे वय जर 20 वर्ष असेल, 1/7/2024 रोजी 20 वर्ष असेल तर तुमचा फॉर्म हा अपात्र करण्यात येईल. दुसरी सूचना आहे, वेब पोर्टलवर लाभार्थ्याचे वय हे दिनांक 30/9/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. म्हणजे वेब पोर्टलवर लाभार्थ्याचे वय दिनांक 30/9/2024 रोजी 21 वर्ष तुमचे पूर्ण नसतील तर तुमचा फॉर्म हा अपात्र करण्यात येईल. तिसरी सूचना आहे, लाभार्थ्याचे वय दिनांक 1/8/2025 रोजी 65 पेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करावा. चौथी सूचना आहे, लाभार्थ्याच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये. तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. इथं आधार कार्डवरची जन्मतारीख आणि तुम्ही दुसरा डॉक्युमेंट अपलोड केला असेल, म्हणजे शाळेत सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला, याच्यावर जर तुमची जन्मतारीख वेगळी आढळली असल्यास तुमचा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात येईल, म्हणजे अपात्र करण्यात येईल. पाचवी सूचना बघूया. कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे. एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेस पात्र आहेत. लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. तुम्ही जर फॉर्म भरल्यानंतर तुमचं रेशन कार्ड अलग केले असेल, म्हणजे वेगळे केले असेल, तर तुमचं जुनं रेशन कार्डच ग्राह्य धरले जाईल. त्यावरूनच तुमची तपासणी होईल आणि त्यानुसारच तुमचा फॉर्म अपात्र की पात्र हे ठरवले जाईल. कुटुंबात केवळ दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. जर तुमच्या कुटुंबात दोन विवाहित महिला असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र असेल.
उदाहरणार्थ, एक कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र ठरेल व इतर अपात्र होतील. म्हणजे तुमच्या कुटुंबात एक सासू आहे आणि एक सून आहे, त्यापैकी फक्त एकच फॉर्म ग्राह्य धरला जाईल आणि एक अपात्र ठरवण्यात येईल आणि एक पात्र ठरवण्यात येईल. कुटुंबात दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र आहे. लाभार्थी हा व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणताही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. अशा प्रकारचे परिपत्रक शासनाने जाहीर केलेले आहे. आपण यानुसार अशा प्रकारचे परिपत्रक शासनाने जाहीर केलेले आहे, त्यानुसार आपले फॉर्म पात्र किंवा अपात्र ठरवले जातील.